मी जेव्हा treding सुरू केलं तेव्हा मला खरंच वाटलं होतं की इथं पैसा कमावणं फार सोपं आहे. जगातले सगळे लोक जसं सांगतात ना, लवकर श्रीमंत व्हायचं असेल तर शेअर मार्केटमध्ये या. बस, माझाही तोच विचार होता. पण मित्रांनो, मला तेव्हा माहीत नव्हतं की हा रस्ता सोन्याचा नाही, तर धोक्यांनी भरलेला आहे. हा प्रवास माझ्या आयुष्याचा सर्वात मोठा आणि महागडा धडा ठरला. आजकाल काय होतंय बघा, सोशल मीडियावर, युट्यूबवर लोक दाखवतात, एका महिन्यात पैसे डबल करा, मी ट्रेडिंगमधून नवी गाडी घेतली. हे सगळं बघून आपल्या डोक्यात एकच विचार येतो, अरे, आपल्यालाही हे जमायलाच पाहिजे. हे मार्केट म्हणजे लॉटरी आहे असं लोकांना वाटतं. पण सत्य हे आहे की मार्केट लॉटरी नाहीये, हे एक गंभीर व्यवसाय आहे. ही लोकं आपल्याला फक्त स्वप्न विकतात, जी सहसा खोटी असतात. पहिला अनुभव फसवणुकीचा. माझा पहिला ट्रेड मला आठवतोय. मी खूप उत्साहात होतो. मी मोठी रक्कम लावली. माझ्या एका गुरुजीने टीप दिली होती. मला वाटलं, आता तर पैसा येणारच. पण नेमकं उलटं झालं. मार्केट खाली आलं आणि माझा सगळा पैसा बुडला. माझा जीव घाबरा घुबरा झाला होता. सगळ्यात मोठी चूक मी केली ती म्हणजे स्टॉपलॉस नाही लावला. म्हणजेच मी ठरवलंच नव्हतं की किती लॉस झाला तर बाहेर पडायचं. मी फक्त आशेवर बसून राहिलो आणि माझी सगळी कमाई शून्य झाली. तो लाल आकडा जेव्हा स्क्रीनवर चमकत होता तेव्हा माझ्या हृदयाची धडधड वाढली होती. काही क्षणात महिनाभराची मेहनत पाण्यात गेली होती. शिकलेले धडे. या पहिल्या धड्यानंतर मला एक गोष्ट कळाली. शेअर मार्केटमध्ये पैसा कमावण्यासाठी नाही, तर टिकून राहण्यासाठी यायचं असतं. एकदा तुम्ही टिकलात ना की मग हळूहळू कमवता येतं. मला हे समजलं की इथं नुसती लालच, ग्रीड आणि भीती, फिअर घेऊन चालत नाही. शिस्त, डिसिप्लिन आणि नियम पाळणे हाच खरा शॉर्टकट आहे. ब्रोकर्स आणि प्लॅटफॉर्मची वास्तवता. आता ऐका मार्केटचा खरा खेळ. ज्या ब्रोकरच्या ॲपवरून तुम्ही treding करता ना, त्यांना तुमच्या नफ्यामध्ये फारसा रस नसतो. त्यांना कशात रस असतो, तर तुम्ही किती ट्रेड करता, म्हणजे किती वेळा खरेदी विक्री करता यात. तुम्ही नफा कमवा किंवा लॉस करा, त्यांना मात्र प्रत्येक वेळेस त्यांची फी, ब्रोकरेज मिळतेच. म्हणून ते तुम्हाला जास्त जास्त treding करायला सांगतात. हे जे फ्री treding सांगतात ना, तो एक मोठा फसवा शब्द आहे. ब्रोकरेज जरी शून्य असलं तरी स्लिपेज किंवा इतर सरकारी खर्च, चार्जेस नावाखाली तुमचे पैसे हळूहळू कापले जातात. म्हणजे तुमचा नफा छोटा असेल तर हे खर्च तुमचा सगळा नफा खाऊन टाकतात. इन्फ्लुएन्सर्स आणि पेड टिप्सचे जाळे. तुम्ही यूट्यूब किंवा टेलिग्रामवर पाहिलं असेल, काही लोक मोठमोठे दावे करतात, हा स्टॉक घ्या, उद्या डबल होईल. हे लोक काय करतात? ते फक्त पैसे घेऊन त्या स्टॉकची जाहिरात करतात. याला पेड प्रमोशन म्हणतात. ते तुम्हाला त्यांचे फक्त नफ्याचे फोटो, फेक स्क्रीनशॉट्स दाखवतात, पण किती लॉस झाला हे कधीच सांगत नाहीत. खरी गोष्ट सांगायची तर जर त्यांना खरोखर टीप माहीत असती तर त्यांनी स्वतः लाखो रुपये कमावले असते. त्यांना कोर्स आणि टिप्स विकायची गरजच पडली नसती. म्हणून कोणाच्याही बोलण्यावर विश्वास ठेवून पैसे लावू नका. मार्केट मनोवृत्तीचे खेळ. मार्केटमध्ये दोन गोष्टींचा खूप मोठा खेळ असतो, फोमो फोमो आणि panic. FOMO, fear of missing out. जेव्हा एखादा स्टॉक खूप वाढू लागतो तेव्हा आपल्याला वाटतं, अरे देवा, मी राहिलो, आता घेतलाच पाहिजे.
आणि आपण उशिरा खरेदी करतो. याच वेळी मोठे हुशार लोक त्यांचा नफा घेऊन निघून जातात आणि आपण अडकून जातो. मोठ्या इन्व्हेस्टर्सचा ट्रॅप, जाल. मोठे गुंतवणूकदार मुद्दाम मार्केटमध्ये अफवा पसरवतात किंवा अचानक मोठी खरेदी विक्री करतात, ज्यामुळे आपल्यासारखे छोटे ट्रेडर चुकीचे निर्णय घेतात. तांत्रिक आणि मानसिक दबाव. सर्वात मोठी मानसिक चूक म्हणजे रिव्हेंज treding, बदला घेण्याची treding. आज लॉस झाला ना, मग आपण म्हणतो, मी आता लगेच हा लॉस भरून काढणारच. आणि तुम्ही घाईत जास्त पैसे लावून पुन्हा मोठा लॉस करता. हा तुमचा मीपणा आहे जो तुम्हाला मार्केटमध्ये हरवतो. लॉस स्वीकारायला शिका आणि दुसऱ्या दिवशी शांत डोक्याने ट्रेड करा. भाग तीन, वास्तव सजग ट्रेडर आणि खरा गुंतवणूकदार. शेअर बाजार शिकण्याचा खरा मार्ग. चला, आता बघूया योग्य मार्ग कोणता आहे. मित्रांनो, शेअर मार्केट शिकायला शॉर्टकट नाहीये. इथं तुम्हाला वेळ द्यावा लागतो, अभ्यास करावा लागतो आणि शिस्त पाळावी लागते. हे लक्षात ठेवा, बाजार एक शिक्षक आहे जो आपल्याकडून फी म्हणून लॉस घेतो. तुम्ही हे लॉस हसून स्वीकारले आणि त्यातून शिकलात तरच तुम्ही पुढे जाल. खरी त्रिसूत्री ही आहे: चार्ट बघायला शिका, टेक्निकल अनालिसिस, रिस्क कशी मॅनेज करायची ते शिका, RiskManagement, आणि तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवायला शिका, सायकॉलॉजी. स्मार्ट ट्रेडरचे नियम. स्मार्ट ट्रेडर म्हणून काम करायचं असेल तर हे तीन नियम लक्षात ठेवा. एक, स्टॉपलॉस बरोबर तुमचे संरक्षण. हा फक्त एक नंबर नाही, हा तुमच्या पैशांचा विमा आहे. तुमच्या भांडवलाला वाचवणारा हा सर्वात मोठा नियम आहे. दोन, रिस्क रिवॉर्ड. जर तुम्ही शंभर रुपयाचा धोका घेत असाल तर तुम्हाला किमान दोनशे रुपयाचा नफा मिळण्याची शक्यता पाहिजे. याला एक ते दोनचा नियम म्हणतात. तीन, प्लॅनवर चालणं. इमोशन, भावना बाजूला ठेवा. treding सुरू करण्यापूर्वी एक प्लॅन बनवा आणि त्या प्लॅननुसारच काम करा. प्लॅन नसेल तर ट्रेड करू नका. इन्व्हेस्टिंग आणि treding मधला फरक. शेवटची आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, इन्व्हेस्टिंग, गुंतवणूक आणि treding यात फरक आहे. इन्व्हेस्टिंग म्हणजे एखाद्या कंपनीचे मालक बनणे. कंपनी वाढत जाईल तसा तुमचा पैसा वाढेल. ही सुरक्षित आणि दीर्घकाळात पैसा कमवण्याची पद्धत आहे. treding म्हणजे फक्त सट्टा लावणे. आज किंमत वाढेल किंवा कमी होईल यावर अंदाज लावणे. शेवटचा संदेश: मी मार्केटमध्ये हरलो, पण मी शिकलो. कारण मार्केट खोटं बोलत नाही, वजा आपण स्वतःला खोटं बोलतो. जेव्हा आपण लालच करतो तेव्हा मार्केट आपल्याला शिक्षा देतं. मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये पैसा कमावता येतो, पण तो फक्त शिस्त आणि ज्ञान असलेल्या लोकांसाठी आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर तुम्ही नक्कीच योग्य दिशेने पाऊल टाकत आहात. दुसऱ्यांच्या खोट्या स्वप्नांच्या मागे धावू नका. जर हा अनुभव तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेल तर लाईक करा आणि इतरांना शेअर करा, जेणेकरून ते फसणार नाहीत. आणि हो, मला फॉलो करायला विसरू नका.